की त्यांना पक्षाचा दुपट्टा टाकून त्यांचा पक्षप्रवेश करावा आणि त्यांना नागपूर शहर भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष म्हणून आज त्यांची नियुक्ती होत आहे. त्यांच्या नियुक्तीबद्दल सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
माझ्यासोबत प्रभाग 11चे अध्यक्ष विलास खनके साहेब आहेत, सोबत जयश्री गाडगे या सचिव आहेत नागपूर शहराच्या, वर्षा भट मॅडम आहेत महिला उपाध्यक्ष,
जयराम काका पीछे हो ना.
प्रभाग 11च्या उपाध्यक्षा अश्विनीताई इंगुलकर सुद्धा सोबत आहेत. युवा आघाडीमध्ये मिनल भट पुढे या.
या शुभेच्छा. सर बाकी लोक या.
बाकी पण पटपट या. चला विवेक सावरकर जी,
शुभेच्छा तुम्हाला.
विवेक सावरकर.
शुभेच्छा. नाही पाहिलं का? पाहिलं.
सावरकर साहेब यांचा पण पक्षप्रवेश होत आहे.
कोण राहिला? कोण राहिला?
या या पटापट.
पुढच्या काढा.
चला या.
या विचार वर
काकाजी या.
साहेब या. श्रेणी काय? श्रेणी काय तुझ्या बाबांना?
ढोबळे साहेब या. कुकडे साहेब.
या या नारे द्या नारे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा,
चला, भारत माता की.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. या प्रसंगी मी महेश बावनकुळे यांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी दोन शब्द सांगावे.
आजच्या या पक्षप्रवेशच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, तसेच अश्विनीताई जिचकार, सोबत संदीप जाधव साहेब आणि प्रवीण भाऊ बावनकुळे सुद्धा माझ्यासोबत आहे. मला इतका आनंद होतो आहे की साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला पक्षप्रवेश करून आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची जी मोहीम आहे भारताला विश्वगुरु बनण्याचा, या मोहिमेमध्ये साहेबांनी संधी दिली मला काम करण्याची, हा खूप मोठा आहे क्षण आहे माझ्यासाठी जीवनाचा. सोबतच आज मी इथे उभा आहे याचं पूर्ण श्रेय माझ्या अश्विनीताई जिचकार आणि संदीप जाधव साहेबांना जात आहे, त्यामुळे आज मी इथे उभा आहे. आणि सोबतच तुम्ही सर्व आज इथे माझ्यासोबत उभे आहात, यापेक्षा दुसरा आनंदाचा क्षण नाही. तुम्ही कायम माझ्यासोबत राहिल्यात याआधी पण आणि भविष्यात पण राहाल अशी मी आशा बाळगतो. आणि सोबतच फडणवीस साहेब आणि गडकरी साहेब सुद्धा यांच्या नेतृत्वात मला काम करायला संधी मिळेल एवढं बोलून मी माझ्या दोन शब्दांना आराम विराम देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांना पण विनंती करतो की या प्रसंगी त्यांनी पण मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्रामध्ये आपमध्ये आम आदमी पक्षामध्ये ज्यांनी आम आदमी पक्षाचे प्रवक्ते म्हणून उत्कृष्ट कार्य केलं असे महेश बावनकुळे आणि त्यांच्यासोबत काम करणारी संपूर्ण आम आदमी पक्षाची टीम, या सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये आज पक्षप्रवेश केला. मी महेश आणि संपूर्ण आम आदमी पक्षातल्या प्रतिष्ठावान कार्यकर्त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आहे. आमच्या पक्षाच्या महामंत्री अश्विनीताई जिचकारजी, संदीप जाधवजी आणि संपूर्ण टीमने, आपले प्रभाग अध्यक्ष अमर आणि सर्वांनी खूप याकरता प्रयत्न केले. प्रतिष्ठावान उत्कृष्ट कार्यकर्ते पक्षात आले तर पक्ष वाढतो, हा प्रयत्न अमर आणि सर्वांनी केला. आणि आज गिगाबाई टाकळी मानकापूर नागपूरमध्ये एक चांगलं ऍडिशन झालं आहे. या ऍडिशनमुळं पक्षाला उत्कृष्ट कार्यकर्ते मिळाले आणि जेव्हा जेव्हा पक्षामध्ये उत्कृष्ट नेते किंवा कार्यकर्ते येतात तेव्हा पक्षाला उभारी मिळते. मला विश्वास आहे की अश्विनीताई संदीपच्या नेतृत्वामध्ये महेश हे चांगलं काम करतील. नितीनजी देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये नागपूर शहरामध्ये भारतीय जनता पक्ष मजबूत होईल आणि विकासाच्या मुख्य धारेमध्ये आपण सर्वांनी देशाला पुढे नेण्याकरता, महाराष्ट्राला, नागपूरला पुढे नेण्याकरता काम करावं अशी विनंती आपल्याला करतो. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, त्या संकल्पाला साथ देण्याकरता आपण सर्वांनी आपला मोठं पाठबळ या ठिकाणी द्यावं अशी विनंती आपल्याला आहे. एकीकडे काँग्रेस पार्टी रोज देशविरोधी आणि महाराष्ट्र विरोधी राजकारण करत आहे. आत्ताच राहुल गांधींनी ओबीसी, SC, ST आरक्षण बंद करू अशी घोषणा केली आहे. याकरता सुद्धा एक मोठी चळवळ, सामाजिक चळवळ उभी करावी लागणार आहे. आपण ठरवलं आहे की राहुल गांधी जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात येईल तेव्हा आम्ही त्यांना प्रश्न विचारणार आहे की ओबीसी, SC, STचं आरक्षण तुम्ही का बंद करताय? काँग्रेसने म्हटलं की आम्ही आरक्षण बंद करू. मोदीजी आरक्षण टिकवण्याकरता काम करतात. मोदीजींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि संविधानाप्रमाणे काम करतात आणि काँग्रेस पार्टी आरक्षण बंद करण्याचा विचार करते.
ही सामाजिक चळवळ पुढच्या काळात करावी लागणार आहे. मी या टीमला विनंती करेल की आपण काँग्रेसच्या या ओबीसी वृद्धी विरुद्ध, SC ST विरुद्ध घेतलेल्या भूमिकेचा प्रचंड मोठी चळवळ या टीमने उभी करावी. येणाऱ्या पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षाला मजबूत करण्याकरता, नंतर येणाऱ्या महानगरपालिकेत पक्ष मजबूत झाला पाहिजे याकरता पुन्हा प्रवास करावा आणि जे जे आपल्या संपर्कात जे जे समाज असेल, धार्मिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात काम करणारे मान्यवर असतील, त्या सर्वांना पक्षात आणण्याकरता आपण सर्वांनी मदत करावी. पक्ष मजबूतीकरता आपली महत्वाची मदत राहील. आपण ज्या समाजाच्या सेवेच्या कल्याणाकरता या पक्षामध्ये आले आहेत, भावना व्यक्तिगत नाही आहे आपली येण्याची, कुणी त्या ठिकाणी कुठलं तिकीट मागितलं नाही आहे. पक्षामध्ये मोदीजींचे हात बळकट करण्याची भूमिका घेतली आहे. राष्ट्र कल्याणाकरता, देश कल्याणाकरता, महाराष्ट्राच्या कल्याणाकरता पक्ष मजबूत करणे आणि सत्ता ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला कल्याण करण्याकरता सत्ता ही साधन म्हणून त्याचा उपयोग करणे, याकरता आपण सर्व पक्षात आले आहे. मी आपलं स्वागत करतो आणि आपल्याला आश्वस्त करतो की भारतीय जनता पार्टी आपल्याला चांगलं पाठबळ देईल, नेतृत्वाला पाठबळ देईल आणि पुढच्या काळामध्ये जे जे काम आपण हाती घ्याल ते पुढे नेण्याच्या करता आमची पूर्ण मदत आम्ही आपल्याला करू, एवढेच या ठिकाणी आपल्याला मी आश्वस्त करतो. पक्षामध्ये आपलं अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीकरता शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. पक्षात प्रवेश केलेल्या सगळ्या मान्यवरांचं पुन्हा एकदा अभिनंदन. पुन्हा एकदा आपण ज्या ज्या मंडळामध्ये, ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपण राहतो त्या त्या लोकांची भेटीगाठी घेणं आणि पक्षाच्या संघटनेमध्ये वाहून घेणं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.